ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सांगता सभेमध्ये बोलताना शिवसेनेचे नेते आमदार भास्कर जाधव म्हणाले की नरेंद्र मोदी जेव्हा माझ्या स्वप्नात येतात व म्हणतात की मी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, खरंच पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहतील का? उद्धव ठाकरे यांच्या आजारपणाचा फायदा घेऊन नरेंद्र मोदी यांनी शिवसेनेमध्ये फूट पाडली. अशा या गद्दार गद्दारांना जागा दाखवण्याची हीच योग्य वेळ असून देशामध्ये नरेंद्र मोदी यांचे सरकार जाणार असून महाविकास आघाडीचे सरकार येणार असल्याचेही यावेळी बोलताना भास्कर जाधव म्हणाले. तर ऐकूया पुढे भास्कर जाधव काय म्हणाले ते त्यांच्याच शब्दातून.
आणि म्हणून उद्याच्या दिल्लीमध्ये सत्ता बदल तर होणारच आहे. नरेंद्र मोदी घरी गेलेलेच आहेत. गेले की नाही गेले? पाठवायचे आहेत ना? पहिल्यांदा असे यायचे एकदम. आता कशी येतात? भाई बहिणो, खुश आहात वाटतं तुम्ही त्यांच्यावर. माझ्यावर पण ते खुश आहे. परवा दिवशी माझ्या स्वप्नात आले होते ते, माझ्या स्वप्नात आले होते उद्धव साहेबांची दोस्ती करायला. उद्धव साहेबांनी कसा फटकारा मारला परवा बघितलात की नाही? दोस्ती करायला निघाले एकदम, उद्धव साहेबांची बाजू घ्यायला निघाले. म्हणले काय अडीअडचण आली तर सगळ्यात संकटाच्या वेळेला पुढे कोण असेल तर मैं रहूंगा, मैं उद्धव जी के पीछे मैं रहूंगा. तुम्ही राहाल? तुम्ही राहणार आहात? अरे उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवलं. ते सरकार पाडण्याकरता तुम्ही नाना तऱ्हेचे प्रयत्न केले, पण ते सरकार पडलं नाही. कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा तुम्ही सकाळ संध्याकाळ उद्धव साहेबांचं सरकार पाडण्याचा प्रयत्न केला, ते पडलं नाही. दुर्दैवानं त्याच वेळेला उद्धव साहेबांच्या मानेवर स्पॉन्डिलायसिसची खूप मोठी शस्त्रक्रिया झाली. जीव घेणी अशी शस्त्रक्रिया झाली, जीव घेणी. उद्धव साहेबांचं एक वाक्य फक्त मी तुम्हाला सांगतो. त्या काळामध्ये उद्धव साहेब सांगत होते की 80 तास माझ्या अंगावर बसलेली माशी सुद्धा मला हकलता येत नव्हती, मला माशी सुद्धा झटकता येत नव्हती. याचा अर्थ काय तो समजा की उद्धव साहेब कोणत्या अवस्थेमध्ये होते, कोणत्या स्थितीमध्ये होते. आणि त्याच वेळेला भाजपाचे लोक आमच्यातल्या गद्दार गटाला हाताशी धरून टाळी वाजवत होते की आता उद्धव साहेब काय उठू शकत नाही, आता उद्धव साहेब उठणं शक्य नाही, उठणं शक्य नाही. आता अर्थ तुम्ही समजून घ्या, उठणं शक्य नाही. पण 80 तासानंतर उद्धव साहेबांची हालचाल सुरू झाली. उद्धव साहेब उठून बसायला लागले, पुन्हा राज्यभार करायला लागले. आणि त्याच वेळेला जे म्हणतात की उद्धव पे कोई भी संकट आने दो, पहिला उनके पीछे मैं खड़ा रहूंगा, त्याच वेळेला उद्धव साहेबांना राजगादीवरून खाली ओढणारे हे मित्र उद्धव साहेबांचे कधी मित्र होऊ शकतील? अरे तुम्ही मित्रांना तुम्ही विश्वासघातकी आहात.
दुश्मनातला दुश्मन सुद्धा, विरोधकातला विरोधक सुद्धा अशा प्रसंगामध्ये आपल्या मित्राच्या काय विरोधकाच्या पाठीवर वार करत नाही. पण या हरामखोराने त्याच वेळेला उद्धव साहेब अडचणीत आहे असं बघून उद्धव साहेबांच्या पाठीमध्ये वार केला आणि त्यांना राजगादीवरून खाली ओढलं. त्याचा बदला घ्यायचा आहे, त्याचा बदला घ्यायचा आहे. आणि तो बदला जर घ्यायचा असेल तर ते कोणते नावाचे अढळ पण सतत ढळढळ ढळढळ करतायत ते. बोलू काय जरा त्यांच्यावर दोन वाक्य. या दोघांची जुगलबंदी मी बऱ्याच वेळा बघितली तुमची, मस्त जुगलबंदी करता तुम्ही, पण जरा शिवसेनेच्या स्टाईलने तुम्ही जुगलबंदी करत नाही. ते ढळढळ राहो. अरे अचल अचल जर कोण असतील तर ते अमोल कोल्हे आहेत, अमोल कोल्हे आहेत. या अमोल कोल्हेने स्वराज्य रक्षक संभाजी, तुम्ही आम्ही शाळेमध्ये शिकलो, त्या संपूर्ण शाळेमध्ये या अनाजी पंतांनी, या मोरो पंतांनी, सोमाजी पंतांनी, रावजी पंतांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना नाना तऱ्हेनं बदनाम केलं होतं, त्यांचं चारित्र्य हनन केलं होतं, त्यांना बाह्य ख्याली बनवलं होतं, त्यांना व्यसनी बनवलं होतं, त्यांना परस्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहतात ते काही योग्य नव्हते, अशा प्रकारचे अनेक प्रकारचं चित्र उभं केलं होतं. पण मला अमोल कोल्हेला एवढ्या करता धन्यवाद द्यायचे आहेत की त्याच माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना खऱ्या अर्थाने या देशाचा हिरो, हिंदू रक्षक म्हणून जर कोणी चित्र पुढे उभं कोणी केलं असेल तर ते अमोल कोल्हेंनी केलं. त्याचा मला मनापासून धन्यवाद द्यायचे, अभिवादन द्यायचे आहे. जयंतराव पाटलांना, बाळासाहेब थोरातांना आठवत असेल, आपण ज्यावेळेला सभागृहामध्ये बजेट मांडलं आणि बजेटमध्ये पहिली ओळ आहे ते 2022च्या बजेटमध्ये ते आपल्या सरकारने मांडलेलं आहे, त्यांनी नाही मांडलंय. त्याच्यामध्ये पहिलीच ओळ आहे की वडूजला छत्रपती संभाजी महाराजांची त्या ठिकाणी स्मारक बांधण्याकरता महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून 250 कोटी रुपये देण्याची पहिली तयारी ही महाविकास आघाडी सरकारनं दाखवली.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.